समरांगण सूत्रधार नावाचं शिल्पकलेवरचं चौदाव्या तेराव्या शतकामधलं एक ग्रंथ आहे. त्याच्यानंतर विष्णू धर्मोत्तर पुराण जे आहे त्या विष्णू धर्मोत्तर पुराणामध्ये याच शिल्पाविषयीचा संदर्भ दिलेला आहे. आणि त्यासोबतच मानसोल्लास नावाचा एक शिल्पांचा ग्रंथ आहे जो बाराव्या तेराव्या शतकात रचण्यात आला, आठशे वर्ष आधी या मंदिराच्याच काळात. अशा तीन ग्रंथांमध्ये या शिल्पाविषयीची संस्कृतमधून माहिती दिलेली आहे. हे शिल्प आहे असुराचं. ज्या प्रकारे मंदिरांवर देवता, semi gods, gods, semi gods आणि demi gods, demi gods, demons म्हणजेच असुर. तर हे शिल्प आहे असुराचं. हा बुटका आहे, ड्वार्फ आहे, हा बुटका आहे. त्याचं पोट पॉटबेलीसारखं आहे, मोठं आहे. आता इथं शिल्प खूप सुंदरतेने दाखवलंय त्यामुळे ते जाणवत नाही, पण तरी सुद्धा तुम्हाला त्याचं पोट मोठं दिसतं, तो बुटकाय दिसतो. त्याचे दात असे खूप उग्र स्वरूपात बाहेर आलेत बघा, दिसतायत. त्याचे केस बघा कसे भैरवासारख्या त्याच्या जटा विखुरलेल्या दिसतायत. त्याचे डोळे बघा मोठे आणि बटबटीत आहेत. आणि हा एका काठीला भार देऊन आपल्या शरीराचा भार असा त्या काठीवर टाकून उभा आहे.
इथं दाढी दादा.
हा ती दाढी आहे खालची, दाढी आहे, आकार दिला तसा दाढीला.
ती चायनीज सारखी.
तर हे जे वर्णन आहे समरांगण सूत्रधार, विष्णू धर्मोत्तर पुराण आणि मानसोल्लास या ग्रंथांमध्ये या मूर्तीचं वर्णन असुर म्हणून आलेलं आहे. शिवाचे गण असतात आणि त्या गणांमध्ये असुर पण असतात. आणि त्या असुराचं अस्तित्व त्या एलिमेंटचा प्रेझेंट इथं दाखवण्यासाठी म्हणून असुर इथं कोरलं, कारण हे शिवाचं मंदिर आहे. आणि मुख्य गोष्ट अशी आहे की आपण जिथं सोनारीला गेलतो तिथं नाथ संप्रदायाचा डॉमिनन्स आहे, नाथ संप्रदायाचं फार जास्त महत्व आहे. नाथ संप्रदायाच्या खानाखुणा आजही तिथं आपण पाहिल्यात, आजही पाहिल्यात, बरोबर आहे. त्या गुहेत तुम्ही जाऊन आला त्या मंदिरात, आजही तिथं नाथांचा मठ आहे. या पूर्ण परिसरामध्ये नाथ संप्रदाय जो कुठं ना कुठं तरी तांत्रिक स्वरूपामध्ये शिवाच्या आराधना करतो, तो एक संप्रदाय या परिसरात अस्तित्वात होता. त्याच्यामुळे त्या गोष्टींचं रिप्रेझेंटेशन या मंदिरावर असावं, त्या समाज घटकांचं रिप्रेझेंटेशन या मंदिरावर असावं, त्यामुळे ही शिल्प इथं कोरण्यात येतात. त्यातच शिवाच्या गणांमध्ये असुर पण येतात, भूत येतात, पिशाच्च येतात, त्यांचं प्रतिनिधित्व करणारा गण म्हणून हा असुर इथं कोरला.